चांदोली धरण परिक्षेत्रात अतिवृष्टीचा पाऊस आजही कायम, 24 तासात 110 मिलीमीटर पावसाची नोंद. धरणातून सकाळी 11 वाजता 3648 क्युसेकने होणार पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. SANGLI च्या वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी होत असल्याने धरणाच्या पाण्यापातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. जलाशय परिचलन सूची याप्रमाणे धरणाची पाणीपातळी नियंत्रित ठेवण्याकरिता आज सकाळी 11 वाजता धरणातून विसर्ग करण्यात येणार आहे. एकूण 3648 क्युसेक नदीपात्रात पाणी सोडण्यात येणार आहे आणि त्यामुळे नदीच्या पाणीपातळीत वाढ होणार आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा वारणा धरण व्यवस्थापनाने दिलेला आहे. धरण 81.33% म्हणजेच 28.15 भरलेला आहे. धरणाची पाणीपातळी नियंत्रित करण्यासाठी आज 11 वाजता आत्ता चालू असलेला 1648 क्युसेक विसर्गात वाढ करून वक्राकार दरवाजामधून 2000 आणि विद्युत जनित्रमधून 1648 क्युसेक असे एकूण 3648 क्युसेक पाणी नदीपात्रात सोडण्यात येणार आहे आणि त्यामुळे वारणा नदीच्या पाणीपातळीत वाढ होणार आहे. वारणा धरण व्यवस्थापनेकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.